नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चार महत्त्वाच्या जाहिराती अपकमिंग आहेत. त्यामध्ये पहिली नगर परिषद तेराशे प्लस जागा आहे. दुसरी वनभरतीमध्ये दोन प्रकारची पदं आहेत, एक वनसंरक्षक आणि वन वनसेवक आणि एक वनरक्षक. वनसेवकाची जाहिरात बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांची आहे आणि वनरक्षकाची तेराशे प्लस जागांसाठी जाहिरात आहे. तलाठीची सुद्धा जाहिरात येणं अपेक्षित आहे, अठ्ठावीसशे प्लस जागा आहे. आणि नाशिक मनपा जाहिरात येणार आहे सोळाशे प्लस जागेंची. नाशिक मनपा व्यतिरिक्त उरलेल्या सत्तावीस मनपांची जाहिरात येणार आहे पाच हजार प्लस जागांसाठी. ह्या सगळ्या जाहिराती येणाऱ्या एका महिन्यात येणार आहे. सो तयारीत राहा. तयारीसाठी तुम्हाला अभ्यास करायला मार्गदर्शन लागलं तर इग्नाइट अकॅडमीचं मार्गदर्शन फार कमी फीमध्ये अवेलेबल आहे. त्यामध्ये तुम्हाला टेस्ट पण आहे, नोट्स पण आहे आणि टीचिंग पण आहे. सो तयारीत राहा. वेळेच्या अगोदर जाग येणं कधी चांगलं आहे, जेव्हा जाहिरात येईल त्यानंतर वेळ कमी मिळतो, अभ्यास होत नाही, ही नेहमीचीच विद्यार्थ्यांची भाषा असते. सो विद्यार्थी मित्रांनो, तयारीत राहा आणि काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका.